मित्रांनो नमस्कार. बावीस जून दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणते ते जिल्हे राहणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा असणार आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा सोबतच पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आणि मराठवाड्याचा दक्षिणेकडचा काहीसा परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा राहणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूया पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर राहणार आहे म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो उत्तरेकडचा परिसर राहणार आहे, त्यानंतर मालेगाव आहे, कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, पाचोरा, मालेगाव, धुळे आणि जळगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. सोबतच मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, शिरपूर आणि नवापूर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण व डोंबिवली, जुन्नर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाचे वातावरण या भागामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर गोरेगाव आहे, सातारा आहे, चिपळूण, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर आहे, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि किनारपट्टीपासून जो पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच कोडोली, कराड, विटा, वडूज, सातारा, सांगली, निपाणी, रायबाग, गोकाक आणि बेलगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल. त्यानंतर मित्रांनो, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच जत आहे, जामखांडी आहे, त्यानंतर वैजापूर आहे, इंदी आहे, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, त्यानंतर बारामती, दौंड, करमाळा या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो जामखेड आहे, सोबतच बीड, कैज, पेठ, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, बसव कल्याण, उदगीर, अहमदपूर, बिदार, देगलूर, परळी, त्यानंतर परभणी या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून संध्याकाळनंतर या भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो, उत्तरेकडच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर यामध्ये चिखली असणार आहे, त्यानंतर लोणार, बुलढाणा, जालना, सैलू, माजलगाव या परिसरामध्ये ढगांची दाटी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जास्त करून बघायला मिळेल.
त्यानंतर संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड वागला आहे, उमरखेड, पुसद, वाशिम, हिंगोली या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण राहील. तर उत्तरेकडचा जो परिसर राहणार आहे म्हणजेच उमरखेड, पुसद, वाशिम या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो विदर्भात जर बघायचं झालं तर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा, पुसदचा उत्तरेकडचा परिसर, कारंजा या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, उत्तरेकडे धरणी, त्यानंतर अमरावती या भागात सुद्धा ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जो पूर्वेकडचा जो परिसर राहणार आहे म्हणजेच कोंढाली, वर्धा, त्यानंतर वरुड आहे, संसार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे म्हणजेच नागपूर, घोटी, भंडारा, उमरेड, देसाईगंज सोबतच ताडोबा आहे, त्यानंतर डोंगरगड, त्यानंतर दुर्ग, गोंदिया, वारशिवनी हा जो उत्तर पूर्वचा परिसर राहणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा किंवा जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे, खास करून संध्याकाळच्या दरम्यान. त्यानंतर मित्रांनो अंबागड चौकी आहे, धमतरी आहे, कांकेर आहे, कापसी आहे, त्यानंतर भामरागड, आहेरी, गडचिरोली या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. कुठे पावसाचा जोर कमी देखील बघायला मिळू शकतो, परंतु सर्वदूर असा पावसाचा अंदाज या भागामध्ये राहणार नाही. त्यानंतर आहेरी आहे, चंद्रपूर आहे, राजुरा आहे, पांढरकवडा या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून दुपा म्हणजे संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला वाढलेला बघायला मिळणार आहे, खास करून विदर्भ आणि जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आहे या परिसरामध्ये. तर हा होता दिनांक बावीस जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.